आजकालच्या चुकीच्या सवयी जसं की स्मोकिंग, फास्ट फूड, दूषित हवामान, बॅक्टेरियल इन्फेक्शन, पाळीव प्राणी आणि धूळ या सगळ्यांमुळे वेगवेगळे विकार होत आहेत, जसं की दमा, बालदमा, जुनाट सर्दी, खोकला, धुळीची ॲलर्जी, वारंवार शिंका येणं, त्वचा विकार. तर या सगळ्यांवर खात्रीशीर उपाय फक्त डॉक्टर विजय महाडिक यांच्या विजयी भव आयुर्वेदामुळेच होतात. तर स्क्रीनवर खाली आम्ही नंबर दिला, त्यावर लगेच फोन करा आणि उपचारांना सुरुवात करा. धन्यवाद.
बालदमा, दमा, जुनाट सर्दी, धुळीची ॲलर्जी, खोकला यावर खात्रीशीर उपचार डॉक्टर विजय महाडिक यांचे विजयी भव आयुर्वेद, नेवरी, तालुका कडेगाव, जिल्हा सांगली. आता पुणे आणि मुंबई येथे सुद्धा कुरिअर सेवा उपलब्ध.
ए अगं आवरलं का? ए काय विचारतोय?
हो हो, आले आले.
काय आले आले, आवर लवकर.
आले की हो. तुमचं काय माणसांचं शर्ट पॅन्ट घातली की झालं, आम्हाला किती आवरायला लागतंय. थांबा 5 मिनिटं.
राहू दे, जायचंच राहू दे. तास झालं 5 मिनिटं 5 मिनिटं. अगं उशीर जाऊन काय करायचं तिथं? काय आहे का उपयोग पुन्हा? अगं ये की लवकर.
आले आले, झालं.
झालं का?
झालं झालं, चला.
येळ लावलास पण भारी दिसतेस की.
काहीतरीच तुमचं.
आणि या साडीत तर लयच भारी.
चला, उशीर होतोय ना आता. आता नाही होत उशीर.
बसा बसा राणी साहेब बसा.
चला.
का शीट पुसून देऊ?
नको नको, चला चला, उशीर झालाय.
तू हसलीस पण बहुतेक आता ही रुसली बघ. आता चालू होते ही जगदंबा. काय काय नाही
काय झाले?
काय झालंय, काय कळना. चालू आहे उतरवायचं.
काय झालं?
अगं चालू होईना झाले आता, दिसत नाही तुला काय झालं?
आता होत नाही उशीर.
अगं आता मी काय आता सुरू काय ह्याच्यात चालू करू? कशी कशी चालू करायची?
आवराव.
चालू होईना झालं काय कर बघ. नाट लागला की नाटच लागतो या. तू उशीर केलास म्हणून आता उशीर व्हायला लागलाय बघ. हिला काय झालं काय कर होईना झालं हिला काय ही होईना झाल्याचा खूप चालू बाई.
अरे आईला तेवढं दवाखान्यात जाऊन घेऊन आलो.
आत्ता अहो आता दिसू ना का आम्ही बाहेर चाललोय ते.
हां, अरे लय ताप आलाय तिला.
अहो आम्ही नवरा बायको कुठे जायचं का नाही? जरा कुठे बाहेर चाललो तर तुमचं लगेच हाय कोणतर आजारी तर पडलंय, नाही तर घरातली काहीतरी अडचण पडली येत्या. जरा कुठं बाहेर जायची सोय नाही. आणि आजारी काय अशी लय आजारी पडल्या काय? आणि कोण आजारी पडत नाही का हो? थंड ताप खोकला सर्दी सगळ्याच नसत्या. संध्याकाळी जायला येईल अंगा घेऊन झोप म्हणाव.
अरे 2 दिवस झाला काय खाल्लं नाही तिनं.
अहो संध्याकाळी जायला येईल अंगा घेऊन झोप म्हणाव, वाईच ताप कमी येईल. कायम बॉम्ब आहे ज्यावेळी बाहेर जाईल तेव्हा बस ग. आणि नवरा बायकून जायचं का नाही कुठे? बस लवकर. त्याला सांगा अंगा घेऊन झोप म्हणाव.
सोन्या, सोन्या,
हा भिंगरे, अग भिंगरे कुठं होतीस? काल दिवसभर दिसली नाही, सगळी होती जंतूच नव्हतीस.
अरे सोन्या, मला जरा काम होतं.
काम? कसलं काम?
अरे आबांचं एक काम होतं, तीच करत होती.
होय का?
होय,
असू दे, तू कशी आहेस सांग.
मी लय छान आहे, तू कसा आहेस?
मला काय होतंय जावा, मी एकदम मस्त.
सोन्या, तू ना असंच हसत राहा, तुला कुणाची म्हणजे कुणाची नजर नका लागायला.
होय.
अगं भिंगरे, अगं डोळं का भरली तुझं पाण्यानं? रडाय कशाला लागल्यास? अगं जाऊ दे, झालं गेलं, जायसून इथनं पुढं सगळं चांगलंच होणार आहे.
वय. अरे तुला इतक्या दिवसात बघितलं ना, लय बरं वाटतंय.
होय.
अरे राजा.
ए राजा, अरे कुठं?
चल तू.
अरे थांब की.
चल तू.
ए अरे राजा कुठं चाललायस?
चल.
अरे कुठं न्यायला लागलायस? आणि तिथनं कशा बांधलंस ओढत? ए अरे काय झालंय? अरे राजा, हे राजा, अरे काय झालं?
सोन्या, तू हसत खेळत असलेला का नाही लय भारी वाटतं बघ. तू कायम हसत खेळत राहा.
हे राजा, अरे झालं गेलं, अरे जाय सोडून. अरे इथनं पुढं ना आपल्याला असंच राहायचं.
लके पळ लवकर, पळ लवकर, नाही तर आपलं काय खरं नाही. पळ, दांडकं घेऊन लागलंय माग ते आपल्या. पळ लवकर, पळ लवकर, पळ लवकर, पळ लवकर.
ए अरे कुठं वर तोंड करून पळायला लागलाय सा?
पळा का लागलाय रे तुम्ही?
ए अरे मने दिसते बरं. हा अध्यक्ष, ती कशाला येते आता आपल्या मागे एवढं दमला असेल.
ए वजाला काय? अरे तुमची काय सुधारायची लक्षण बिक्षण आहे ती का नाही ती? हा आणि काय नवीन कांड करून आलाय सा?
<laughs> सोन्या, आमचं काढ सड हे तर लय मोठं काढ झालं या.
अरे लगा हे मला पण सांगायला, मला बी हसू दे की जरा.
नाही बाबा, तुला सांगितलं म्हणजे लय मोठा स्फोट होईल.
हो दे की स्फोट झाला तर तरी सांग मला.
नाही बाबा, आमची कातडी निघते.
असं काय सांग तरी लगा, मला बी हसू दे की.
राजा, एकदा खाली बघ की.
काय काय
अरे इकडे ना, अरे तुझ्या खाली बघ की, दिव्या खाली अंधार झालाय.
मग अरे पण हे खाली कसं काय आलं? लगा अगोदर तर सांगायला लागो, कोणी बघितलं नाही ना? लगा नाही गप्प आहे. लगा हे सोन्याला काय लगा
अयो
लगा माझ्यावर लगा पलटी झाली सगळी गेम.
ए राजा भाऊ, नारा सरळ बांधायचं नाही.
नीट बांधा येत नाही तुला. बरं आमच्या पुढे फिटलं, गावात कुठे फिटलं नाही.
कोणी बघितलं नाही ना?
नाही बघितलं कोणी.
ए राजा भाऊ, तो धागा सरा करा तुमचा.
ओझा, अरे पण इस्त्रीच काय शहर?
इस्त्रीचा. अरे सोन्या, मी ना अध्यक्षाने इस्त्रीच धंदा चालू केला या.
अरे पण पडत का होता?
पण अरे ते म्हणे आहे का नाही, त्याच्या बायको साडी इस्त्री मारतो तर अध्यक्ष, आणि अध्यक्षाने साडी जाळली.
ए झाला जाळी, एवढी जाळी तवा
गावात
जरा अहो अध्यक्ष, इस्त्रीचा हाय असा वन उठलाय त्याच्यावर. मला काय म्हणलेलं ऐकलं का तुम्ही? साडी 10,000ची, 10,000ची आपली लायकी आहे का तेवढी? अरे मला लागलो दाटकं घेऊन माग, म्हणून ह्या बात त्या बात करत इथं आलो.
हे माझ्या लाग एक तर धंदा नीट कर की. हा आजपर्यंत लाग किती धंदा केलंस, एक सुद्धा कडेपर्यंत गेला नाही. त्यापेक्षा तू एक काम कर, तू आहे का नाही चल माझ्याबरोबर दुकानाकडे.
वा दुकानला आणि मी नाही गेला का दुकानाला? नको, मी नाही येत. गावाची मजा आहे ती गावाच्या बाहेर यावी लागा. आणि मी गावाच्या बाहेर गेलो, गाववाल्याच नाही कोण बरं का लगा, गाव बंद पडेल लगा. माझ्या गावातलं पान हलत नाही, गावाचा अध्यक्ष आहे मी. हा? असं कर, राजाला घेऊन जा, राजा मोकळाच आहे.
राजा
नको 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 सोन्या, अरे मला नको. अरे कपिलाच दार पाणी करायला लागतं त्या. एक दिवस जरी बाहेर गेलं तर कपिला इथं जोसरा काढते माहिती आहे का? आणि इथं आईपाशी पण मला राहायला लागतंय रे, सारखं राहली ही काम. मी नाही बाबा येणार.
जाऊ दे, मी पण कोणाला विचारायला लागलोय.
सोन्या, दुकानाला का सगळं चांगलं असेल तिकडे?
अरे होय, अरे सगळी सोय आहे तिकडे, पण कसं झालंय, माझं शरीर तिकडं आहे पण मन इकडं आहे.
म्हणजे
अरे म्हणजे मला तुमच्या सगळ्यांची लय आठवण येते रे.
आठवण आठवण तर मला पण तुझी खूप येते.
आठवण आम्हाला पण लय येते तुमची डॉक्टरीन बाय. अहो भ्याला काय झालं? अहो आम्ही हाय, ओळखलं का नाही? ही घ्या चॉकलेट, तुमचा आवडता ब्रँड किटकॅट.
सोने, एक काम कर की, आम्हाला वडापाव तर होय ना का? पळून पळून लागा भूक लागली, सारख्याच वडापाव लागा.
वडापाव चला चल
हा. चल इकडे कुठं, इकडे
इकडे जाऊ.
अरे खाली आहे या.
विसरलाय काय पण.
रंगा, तुला दुसरी काही कामं नाही आहेत का रे?
हो डॉक्टरीन बाय, हीच आमचं काम आहे असं समजा.
तुझ्या नादाला लागणं ना म्हणजे चूक आहे, अवघड आहे तुझं.
ती नव चाललाय कोणीकडं एवढ्या गडबडीनं?
तुला काय करायचंय नसत्या उचापत्या?
तसं नवं डॉक्टरीन बाय, आज एकदम टकाटक होऊन कोणीकडे निघालाय? हा नाही तसं तुम्ही रोजच दिसताय एकदम काटाकीर.
अवघड आहे तुझं. हे बघ, तुझी फालतू बडबड ऐकायला ना वेळ नाहीये माझ्याकडे. मला पेशंट तपासायला जायचंय.
हो डॉक्टरीन बाय, किती दिवस ते असं काय म्हणता तुम्ही ते चालता फिरता दवाखाना चालवणार आहे? हा जागाच पाहिजे ना. हवा आम्ही आहे की, आम्हाला सांगा, ह्यो रंगा शेट असताना कशाला टेन्शन घेताय? तुम्ही फक्त बोर्ड दाखवा, ती जागा तुमची झाली म्हणून समजा. तुम्ही म्हणाल तर अख्खी बिस्कुटवाडी तुमच्या नावावर करतो. हा हवा आमच्या डॅडीना लगेच फोन फिरवतो की. डॅडी काय आमच्या शब्दाच्या बाहेर आहेस वय? हा हा नाहीतर तुमचं डॅडी नाही ते तुम्ही काय म्हणता तात्या. कशाचा तात्या? ह्या जन्मात तर तुमचं तात्या जागा दिला असा आम्हाला तर वाटत नाही. बघा विचार करा. अहो मोठा दवाखाना टाकू की. अहो म्या नाव बी ठरवलंय, रंगा शेठ मल्टी स्पेशल हॉस्पिटल. कसं वाटतंय? हा
झाला असेल ना तुझा मोठेपणा करून, तर रस्ता सोड.
डॉक्टरीन बाय, एक दिवस तुम्ही आमचा हार्ट फेल करणार बघा. आता हे चॉकलेट आम्हीच खातो तुमच्या आठवणीत.
होय हो, किती मज्जा आली ना आज.
हम्म. हम्म.
मला तो लय आवडला पिक्चर बघा.
हम्म.
नाहीतर हाय माझ्या मागं रोजचं धुणं भांडी करून लय वैताग आलाय. नेत जावं की असं कवा तरी.
बघ आता नेलंय नौका आणि चांगला पिक्चर लागला की जाऊ की. आणि आपल्याला काय आहे?
हम्म
गाडीला किक मारली की निघायचं. आपल्याला कोण अडवणार आहे तेव्हा? आणि अडवलं तर कोण ऐकतंय म्हणा. जाऊ, नक्की जाऊ.
अण्णा, त्यांना खूप ताप आहे आणि खोकला पण आहे. त्यांना इंजेक्शन दिलं आता. खूप ताप आहे त्यांना आणि नॉर्मल खोकला पण आहे. तुम्हाला मी औषधे लिहून देते काही, तेवढी फक्त घेऊन या.
औषध? बरं बरं.
अण्णा हे बघा, काही काळजी करू नका. औषधं घेतील ना, ठीक होतील त्या.
किती प्रयत्न करतोय, 2 दिवस झालं पोटात अन्नाचा कण गेला नाही, खायना झाले काय?
अण्णा, तेवढी एक काळजी घ्या, औषध द्यायच्या आधी त्यांच्या पोटात काहीतरी गेलं पाहिजे. येऊ मी?
ये. तुझं पैसे किती झाले बाळा?
अण्णा, अहो पैसे काय विचारताय, तुम्ही घरचेच आहात. उलट तुम्हीच मला फोन करा माझी काही गरज लागली तर. अण्णा येते मी, काळजी घ्या.
ये आता, ये आता.
हम्म नुसतंच म्हणतायसा. आत्ता नेलं एवढ्या मागं लागून चला की चला की म्हणून.
अजून नेलंय नौका, आता जाऊया म्हणलंय की. तू वडापाव खा, सांगू अजून दोन.
हम्म हम्म थांबा, लय भारी वडापाव आहे. ह्यो संपला की अजून मागवते. आणि आईस्क्रीम पण पाहिजे, भेळ पण पाहिजे.
हम्म. जाऊ जाऊ, नक्की जाऊ. तू म्हणते तर महिन्याच्या महिन्याला जा.
अरे इथं बसलायस वे, वडापाव खात चल की, आईची तब्येत बिघडल्या पाक. ये.
थांबा अगं ये.
काय तुमचं सकाळपासून माझ्या मागे टिम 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 टिम? तुम्हाला एकदा सांगितलं कळत नाही का?
अरे सकाळपासून पिकळून पडले ती. आणा 2 दिवस झालं पोटात अन्नाचा कण नाही.
अहो तुम्हाला सकाळी सांगितलं की नाही, तिला हातरून घेऊन झोप म्हणाव, अंगावर घेऊन झोप म्हणाव तिला. अहो ताप आल्यावर अशक्तपणा येतोच, आणि जगात काय कोण आजारी पडत नाही काय? तिला म्हणाव अंगावर काढ म्हणाव.
अरे पण कोण मुद्दाम करेल का असं? तिला काय हौस आले होय आजारी पडायची?
हो का, तिला म्हणाव अंगावर काढ, पैसे नाहीत माझ्याकडे.
अरे पैसे नाही ते म्हणून कसं चालायचं असं?
काय झालंय?
पाक येडा झालायस बायकोच्या नादाला लागून तो पाक. खायला पैसे दे तुम्हाला, सिनेमा बघायला पैसे दे आणि आईच्या दवाखान्यात द्यायला पैसे नाही ते तुम्हाला.
अण्णा,
अहो अण्णा, अण्णा लागलाय ना तुम्हाला? ए अरे तुला काय कळतं का नाही रे?
हो सेठ, तुम्ही उगाच मध्ये पडायचं काय काम नाही, बघून घेतो आमचा आम्ही.
मध्ये पडायचं नाही म्हणजे? अण्णाच ढकलताना तुझा हात कसं काय कापलं नाही ती? अरे तुला लाज नाही वाटत स्वतःच्या बापाला असं ढकलून देतोयस? आणि अण्णा तुला मागतच काय उतर? अरे तुझी आई आजार आहे म्हणून तुझ्याकडे पैसे मागाय आली ती, आणि तू त्यासनीच दाबात काढतोयस, ढकलून देतोयस. पैसे नाही ती, पैसे नाही ती. अरे बायकोला पिक्चरला घेऊन जाय पैसा आहे ती, बाहेर माझ्या घरात पैसा आहे ती, आणि स्वतःच्या आईला दवाखान्यात दाखवायला पैसे नाहीत तुझ्याकडे. अरे असला पोरगा असल्यापेक्षा ना मेल्याला बरा. अरे सुधर की जरा सुधर. अरे त्यांनी तुझ्याकडे पैसे मागायचं नाही ती, मग कोणाकडे मागायचं रे? आणि तू असं वागतोयस त्यांच्यावर, त्यांच्या जीवाला कसं वाटत असेल? अरे जरा विचार कर आणि सुधर.
अहो भाऊजी, ती लय करते ते आई बापासाठी.
हो वहिनी, तुम्ही ना काय बोलूच नका, आता मला तुम्हाला काय बोलता येत नाही. आणि तुम्ही काय करताय ना ते मला नाही, सगळ्या गावाला माहित आहे. आणि ह्याच जागी जर तुमचा आईबाप असतं तर तुम्हाला चाललं असतं का? आणि सासू सासरं सुद्धा ना आईबासारखंच असते ती. अरे तुम्ही बी कधीतरी सासू सासरं उचाला, परत तुमच्या हीच वेळ आली ना परत वाईट वाटून घेऊ नका म्हणजे झालं.
कळलं का अण्णा? तुमच्यामुळे ही चार चौकाच आम्हाला ऐकून घ्यायला लागतं या. चल काय
सोन्या, अरे तू पण कुठं बुद्धी पातळायला लागलाय? हे ऐकण्याच्या लायकीचं आहे काही? पालत्याकडे पाणीच.
हो अण्णा असू द्या, ते डोक्यात काय खूळ घुसले कोणास ठाऊक, कळल त्याला कधी ना कधी तर. आणि तुम्ही काळजी करू नका. थांबा एक मिनिट.
हॅलो, हा अरे ते अण्णा येतील मेडिकलवर, त्यासनी काय काय गोळ्या लागतील ते सगळं दे. आणि आताच नाही, इथनं पुढं कधी पण येऊ दे, किती पण गोळ्या लागू दे, तू सगळं दे त्यासनी. आणि जे काय पैसे होतील ते मी देतो तुला. हा अण्णा, तुम्ही काय काळजी करू नका. तुम्हाला इथनं पुढं किती पण गोळ्या औषध लागू द्या, तुम्ही मेडिकलमध्ये जायचं, माझं नाव सांगायचं आणि औषध जाऊन आणायचे. आणि इथनं पुढं त्या औषधासाठी कुणा पुढं सुद्धा हात पसरायचं नाहीत.
लय उपकार झालं बघा शेठ तुमच्या आमच्यावर.
हो अण्णा,
सक्क पोरग उपयोगाला आला नाही पण तुम्ही उपयोगाला आला.
हो अण्णा.
लय उपकार झालं बघा तुमचं.
अहो शेठ काय म्हणताय सा, मी बी तुमच्या पुढेच गेला नाच मोठा झालोय हो. अहो सोन्याच मला म्हणा, आणि तुम्ही बी माझ्या वडिलासारखंच आहे की हो.
स्वामी तिन्ही जगाचा आई विना भिकारी, हे जेवढं सत्य आहे तेवढंच अगदी काकणभर वर म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. बिकट प्रसंगी बापच सदा सोडवी, आपण फक्त गातो आईचीच गोडवी. आईकडे असतील अश्रूंचे पाट, तर बाप म्हणजे संयमाचा घाट. मंडळी, आताच तुम्ही पाहिलं एका बापाची होणारी फरफट. आजकालची मुलं या वेगाने धावणाऱ्या युगात जिथे पैसा हे सर्वस्व अशी धारणा करून बसलेत, मुलांचं लग्नानंतर बदलत जाणारं प्राधान्य व त्यामुळे आई वडिलांबद्दल असंवेदनशील होणं, म्हणजेच एखाद्या मुलाचं जेव्हा लग्न होतं तेव्हा त्याचं संसारात रमणं अगदी साहजिक आहे. आयुष्यात येणाऱ्या नवीन व्यक्तीची काळजी घ्यावीच, परंतु ज्यांनी आपल्याला जन्म दिलाय, ज्यांनी आपल्याला लहानाचं मोठं केलंय, ज्यांनी आपल्याला कशाचीही कमतरता पडू दिली नाही, म्हणजेच आपले आई वडील, यांना जपणं आपलं कर्तव्य असलंच पाहिजे. त्याचबरोबर मुलींनी सुद्धा आपले सासू सासरे यांना आपल्या आई वडिलांच्या जागेवर ठेवून त्यांची काळजी घ्यायला हवी. जेव्हा आपले आई वडील थकतात ना, तेव्हाच त्यांना आपली सर्वात जास्त गरज असते. तर आम्हाला तुम्हाला भागाच्या माध्यमातून एवढंच सांगायचं आहे की आई वडिलांपेक्षा मोठं नातं या जगात कुठलंच नसतं. आई वडिलांना जपा. धन्यवाद.